मेरा आधार मेरी पहचान या टॅगलाईननुसार आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर आपले आधार कार्ड नक्कीच आले असेल. हो मित्र, तेच आधार कार्ड, जे आधार कार्ड आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपला अविभाज्य घटक बनलेले आहे. आता दैनंदिन जीवनामध्ये विविध काम करण्यासाठी आपल्याला या आधार कार्डची मदत होत असते, परंतु हेच आधार कार्ड आता रिसोडमधील नागरिकांची डोकेदुखी बनली आहे का? या आधार कार्डमुळे नागरिक चिंतित आहे का? हे का घडून येते याबाबत आज आपण या आमच्या चॅनलच्या माध्यमातून विश्लेषण करणार आहोत. नमस्कार, आपल्या सर्वांचे Risod Times News मनापासून स्वागत. मित्रो, शासनाच्या विविध कल्याणकारी योजना याची प्राप्ती होण्यासाठी नागरिक त्या ठिकाणी शासनाच्या वतीने देण्यात आलेले फॉर्म भरत असतात, परंतु हे फॉर्म भरण्यासाठी किंवा लहान विद्यार्थ्यांच्या विविध परीक्षांची माहिती भरण्यासाठी त्यामध्ये आवश्यक असते ते म्हणजे आधार कार्ड. या आधार कार्डची दुरुस्ती योग्य माहिती त्यामध्ये असणे आवश्यक आहे. याचनुसार सध्या परिसरामध्ये ही आधार कार्ड दुरुस्ती करण्यासाठी नागरिकांची धावपळ तसेच डोकेदुखी वाढताना दिसून येते. याचे कारण म्हणजे शासनाद्वारे नियुक्त केलेल्या नोंदणीकृत आधार कार्डची सं आधार कार्ड सेंटरची संख्या ही संख्या अपुरी असल्यामुळे नागरिकांना नाहक याचा त्रास सहन करावा लागत आहे. परिणामी रोज आपल्या गावापासून शहरामध्ये यावे लागत आहे. तसेच परिणामी ही सुविधा न भेटल्याने निराश हताश होऊन परत जावे लागत आहे. या नोंदणीकृत आधार कार्डचा वेळ हा शासनाच्या वतीने सकाळी दहा ते सायंकाळी पाच पर्यंत करण्यात आला आहे, परंतु कधीकधी यामध्ये अडचणीचा सामना नागरिकांना होत आहे. त्यामध्ये विजेची समस्या असो, इंटरनेटची सुविधा असो किंवा बायोमेट्रिक पद्धत असो, या सर्व गोष्टींचा विचार केला तर प्रशासनाने ताबडतोब याचा मार्ग शोधून नागरिकांना होणारा त्रास दूर करावा, जेणेकरून जे या थंडीच्या दिवसात सुद्धा अतिशय सकाळपासून लाईनमध्ये रांगेमध्ये माणसे नागरिक उभे राहते त्यांना याचा त्रास होणार नाही. याबाबत काही नागरिकांना आम्ही विचारले असता तर काही काही नागरिकांनी चार पाच दिवसापासून सतत या ठिकाणी येत आहे, परंतु काम न झाल्यामुळे, आधार कार्डची दुरुस्ती न झाल्यामुळे परत आम्हाला गावी जावे लागत आहे, असे आमच्या चॅनलच्या माध्यमातून उत्तर दिलेले आहे. तर नागरिकांनी या होणाऱ्या समस्येविषयी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. परिणामी हातामध्ये आधार कार्ड आणि डोळ्यामध्ये मदतीची आस असे चित्र सध्या तरी रिसोड शहरामध्ये दिसून येत आहे. यामुळे आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जेणेकरून अशा विविध वास्तव गोष्टी, ताज्या बातम्या, विविध घडामोडी आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्कीच प्रामाणिकपणे पोहोचण्याचा प्रयत्न करू व काही आपल्यास अडचणी असतील तर नक्कीच कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की सांगा, त्यावर नक्कीच चांगल्या प्रकारचे विश्लेषण आमच्याद्वारे करण्यात येईल. तर यासाठी आधार कार्डबाबत विश्लेषण आपण या ठिकाणी केलेले आहे, तरी प्रशासन यावर वेळीच लक्ष देईल अशी अपेक्षा करूया आणि थांबूया. धन्यवाद.